जवळपास जवळपास साडेतीन ते पावणे चार लाख माझ्या माता भगिनी या ठिकाणी लाभार्थी होऊ इच्छितात जवळपास तीन लाख अर्ज अपलोड झालेले आहेत त्यांची केवायसी पूर्ण झालेले आहे म्हणजे माझ्या प्रशासनानं ना जवळपास नाईंटी नाईन्टी फाय पर्सेंट टार्गेट अचीव्ह हो केलेलं आहे आणि ट्रायल बेसवरती त्यांचं आजपासूनच त्यांच्या खात्यावरती पैसे टाकणं ते सुरू झालेलं आहे आपल्याच माध्यमातून तुम्ही सांगितलं की पैसे जमावायला सुरुवात झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं हे सतरा तारखेपासून रक्षाबंधन विषयी माननीय मुख्यमंत्री याची सुरुवात करतील आणि जवळपास तीन लाख महिलांच्या खात्यावरती हा मावेजा डायरेक्ट मिळेल सर राज्य सरकारनं सोयाबीन कापूस यासाठी एक अनुदान दिलं होतं पाच हजार लोकसभेच्या निवडणुकानंतर मात्र त्याला ई पीक जे आठ घातले त्या ई पिकीच्या आठ मुळे बरेचसे शेतकरी बघू वंचित राहतात काय त्याच्यातला कसा मार्ग काढता का येईल काय म्हणजे शेतकऱ्यांची मागणी ई आठ रद्द करावी नाही कसं आहे तर काही जे अनुदान द्यायचं असतात हे केंद्र शासन आणि राज्य शासन केंद्र आहे त्या माध्यमात काही निर्णय घेतले असतील पण आमचे आपले कृषी मंत्री धनंजयचे मुंडे बाबतीत योग्य निर्णय घेते ठीक आहे ना त्याप्रमाणे कॅबिनेटमध्ये योग्य निर्णय घेतला असेल हा नाही आता त्याच्यामध्ये आजच्या भाषणामध्ये तेही तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे लाडका भाऊ योजना आहे त्याच्यामध्ये जो बारावी झालेला विद्यार्थी आहे त्याला आपण सहा हजार रुपये देतो डिप्लोमा किंवा आय टी आय हे जे झालेलं आहे त्यांना आपण दहा हजार देतो आणि पदवी किंवा पदव्युत्तर हे झालेलं त्यांना आपण बारा हजार देतो जवळपास दीडशे ते दोनशे लोकांनी अप्रेंटिसशिप स्वीकारलेले आहेत ते रोजही झालेले आहेत आणि आपल्याकडं आतापर्यंत अर्ज किती आले तर आपल्याकडे आठ हजार टार्गेट आहे आणि आठ हजारपैकी जर आता काय केले ते थोडा तांत्रिक अडचण येते ऑफलाईन देण्याचे कालच आम्ही वेसी घेऊन ऑफलाईन करायचं दोन दिवसात नियुक्ती देण्यासाठी टार्गेट आहे आणि दुसरी गोष्ट ह्या लाडकी बहिणीची योजना आल्यामुळे आणखी एक योजना आमची थोडी झाकली जाते कृपया त्यालाही प्रसिद्धी द्यावी कारण उच्च शिक्षण घेताना ज्या माझ्या माता भगिनींना मुलींना जो त्रास होतो फीचा त्यांच्यामुळे शिक्षण कम्प्लीट होत नाही म्हणून महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला शंभर टक्के फी प्रतिकृती करणं म्हणजे महाराष्ट्र शासन त्या मुलीची फी मग ते प्रायव्हेट असेल किंवा शासन जे असेल ते असेल अगदी एमबीबीएस पर्यंत एखाद्या संस्थेची एखाद्या कॉलेजची फी पंधरा लाख वीस लाख जे असेल ते संपूर्ण शंभर टक्के फी हे महाराष्ट्र शासन भरेल मला वाटतं हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राला त्यासाठीच पुरोगामी म्हटलं जातं महिलांच्यासाठी असे अनेक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतले सर मुख्यमंत्री यांचा दौरा एकोणतीस तारखेला असं समजतो काय त्यांची उपेक्षा दौऱ्याची असणार काय कार्यक्रम असणार नाही दौऱ्याची रूपरेषा आम्ही जे आतापर्यंत निर्णय घेतलेले गेले दोन सव्वा दोन वर्षामध्ये ते जनतेपर्यंत पोहोचवणं आणि त्या पद्धतीची कारवाई प्रशासन झाली की नाही याचा आढावा घेणं हा त्याच्यातला एक भारतीय जनता पार्टी मेळावा घेते तसं शिवसेना ही विधानसभा दृष्टीने काही तयारी करते किंवा मेळावा घेते त्याच्यात नाही प्रत्येक पक्षाची आपापली रूपरेखा ठरलेली असते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने आम्हाला शिकवण दिलेली आहे की केलेलं काम हे जनतेला कळत असतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही कळतो आमची ओळख शिवसेनेची ही समाजकारणासाठी आहे राजकारणासाठी नाही राजकारणाची जी भूमिका आहे ती जनता ओळखून आहे त्याच्यामुळे जनता योग्य वेळी योग्य निर्णय घेत गावी कृत किती शिवसेना पक्ष हे बघा शिवसेना पक्ष म्हणून मी आख्या जिल्ह्यावरती दावा सांगणार पण आमच्या ज्या मूळ जागा तीन आहेत त्याच्यातली ही की एकही जागा मी सोडणार नाही लोकसभेच्या सुद्धा मी सांगितलं होतं माझ्या ज्या जागा आहेत त्या जागा कणखरपणे आम्ही लढणार